जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस पासून राज्यात शेतीमाल दुधाला हमीभाव, शेतकऱ्यांची कर्जमाफी या मागण्यांसाठी शेतकऱ्यांचं सरसेनापती राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय रघुनाथदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली राज्यभर पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस पासून आंदोलन करण्यात येणार आहे. या संदर्भात कोल्हापूर येथे चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पत्रकार परिषद घेण्यात आली. यामध्ये दोन कारखान्यांचीच अंतरात अट, गाईच्या दुधाला प्रति लिटर एक डिझेलचा भाव, म्हैसीच्या दुधाला एक लिटर पेट्रोलचा भाव, शेतकऱ्यांचे वीज पंपाचे लाईट बिल कायमस्वरूपी माफ, वनसंरक्षण कायदा रद्द करा यास अनेक मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात येणार आहे. याचं निवेदन उपजिल्हाधिकारी माननीय श्री संजय तेली साहेब यांना राष्ट्रीय अध्यक्ष रघुनाथ दादा पाटील, शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट माणिक शिंदे, कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हाध्यक्ष, कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादकांचे कैवारी, शेतकरी संघटना जिल्हा उपाध्यक्ष ज्योतिराम घोडके वडणगे, महिला आघाडी राज्याध्यक्षा डॉक्टर प्रगती खरे चव्हाण, जयश्री सरीकर वकीलकर, अनिल जाधव, मच्छिंद्र पाटील, गुणाजी शेलार यांच्या अध्यक्षतेखाली हे निवेदन देण्यात आलं. चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर राज्यातील शेतकरी रस्त्यावर उतरणार आणि त्याला राज्य सरकार आणि कलेक्टर जबाबदार असणार, असं शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष रघुनाथ दादा पाटील म्हणाले. सत्यमुख प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.